आपण पाहत आहात बागला नाशिक शहरात खळबळजनक आणि धक्कादायक घटना घडली आहे राष्ट्रवादी अशिद्धा गटाचे शहर उपाध्यक्ष उमेश उर्फ मंडा जाधव व त्यांचे सख्यभ प्रशांत जाधव यांचा धारदार शस्त्राने निर्गुण खून करण्यात आल्याने चांगलेच खळबळ उडाली आहे ही घटना उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील बोरलेनगर नगर जवळील आंबेडकर वाडीच्या सार्वजनिक वाचनालयासमोर घडली अचानक करण्यात आलेल्या या हल्ल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे नाशिक शहरात गेल्या काही दिवसांपासून खून हाणामाऱ्या आणि गंभीर गुणांच्या घटना वाढत चालल्या आहेत यामुळे नाशिक शहरातील कायदा व सुव्यवस्था पूर्णपणे ढासळली आहे असे चित्र दिसत आहे खून आणि गुन्हेगारीचे प्रकार नित्याचे झाले आहेत अशी नागरिकांमधून तीव्र प्रतिक्रिया व्यक्त होत आहे दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून आरोपींच्या शोधासाठी विशेष पथक रवाना करण्यात आले आहे या दुहेरी हत्येमुळे संपूर्ण शहरात मोठा तणाव निर्माण झाला असून पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे बागला विभागीय संपादक किरण घायदर उपनगर पोलीस स्टेशन मध्ये आंबेडकर वाडी या ठिकाणी दोन सख्या भावांचा खून झाल्याचं समोर आलेलं आहे उमेश जाधव आणि प्रशांत जाधव अशी दोघांची नावं आहेत सध्या या ठिकाणी पोलीस प्रशासन पोहोचलेलं आहे तपास सुरू केलेला आहे आणि त्याबाबत नेमकं कुणी केलेलं आहे काय केलेलं आहे त्याबाबतची सत्यता पडताळून पाहत आहोत कशाने मारहाण झाली काय माहिती मिळाली आणि काय कारण कोयत्यानी मारहाण झाल्याचं समोर येत आहे पण अजून नेमकी कशामुळं आणि कोणत्या कारणामुळं त्यांची भांडणं झालेली आहे ते अजून स्पष्ट झालेलं नाही संशयितांच्या शोधात किती संशयितांच्या शोधासाठी चार पथकं आता सध्या रवाना केलेली आहेत त्यामध्ये क्राईम ब्रँचची दोन पथकं आहेत एक उपनगर आहे नाशिक रोड पोलीस स्टेशनचं पथक या ठिकाणी रवाना भाऊ आहेत ते करत होते त्याबाबतचा पूर्ण तपास चालू आहे नेमकी घटना कशी झालेली आहे काय झालेली आहे आजूबाजूच्या लोकांना देखील विचारपूस केलेली आहे पण त्यांनी पण कुठली उपयुक्त माहिती आतापर्यंत दिलेली नाही मॅडम एक अफवाजी येत होती की फायरिंग झालेली आहे असं काही सगळं फायरिंग वगैरे काही झालेलं नाहीये जे वार झालेले ते कोयत्यानी धारदार शस्त्रांनी वार झालेले